भाकरी फिरवणे, स्वयंपाक घरानंतर हा शब्द सगळ्यात जास्त कुठं वापरला जात असेल तर राजकारणात. पण सध्या आपल्याकडं राजकारणात जेवढं राजकारण होत नाही तेवढं क्रिकेटमध्ये होत असल्याची चर्चा आहे. म्हणजे टीम इंडिया तिकडं ऑस्ट्रेलियात टेन्शनमध्ये होती, इकडं शमीला चान्स का नाही दिला याची चर्चा होती, तिकडं टीम इंडिया सिरीज हारायच्या मार्गावर होती, इकडं बातम्या ड्रेसिंग रूममध्ये पुढचा कॅप्टन कोण असेल यावरून स्पर्धा सुरू असल्याच्या होत्या. एवढा राडा झाला की शेवटी टीम इंडिया बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये हारली आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमधली जागाही गेली. त्यानंतर कॅप्टन आणि कोच बदलले जातील, B C C I भाकरी फिरवेल अशा चर्चा झाल्या, पण त्या फक्त चर्चाच राहिल्या. पण आता मात्र B C C I काही कठोर निर्णय घेईल अशी चर्चा आहे. हे निर्णय Kohli, रोहित अशा सिनियर प्लेयर्सबद्दल आहेत, प्लेयर्सच्या पत्नीला असणाऱ्या परवानगीबद्दल आहेत आणि हेड कोच गौतम गंभीरचं टेन्शन वाढवणाऱ्या सुद्धा. त्यात हे सगळं सुरू आहे B C C I मध्ये Jay Shah यांची रिप्लेसमेंट झाल्यावर. B C C आयनं फिरवलेली भाकरी नेमका कुणाचा गेम करणार पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघू B C C I मध्ये फिरलेली भाकरी, जय शहांची रिप्लेसमेंट. B C C आयचे सेक्रेटरी असणारे Jay Shah I C सीचे प्रमुख झाले. त्यानंतर B C C आयचं सेक्रेटरी पद रिकामं होतं. B C C आयच्या निवडणुकीला अजून दहा महिने बाकी आहेत, त्यामुळे त्याआधीच B C C आयनं नव्या सेक्रेटरींची नियुक्ती केली आहे. Devajit Saikia यांची B C C आयचे सेक्रेटरी म्हणून बिनविरोध निवड झाली. आता Jay Shah यांच्या जागी B C C आयची पॉवर त्यांच्या हातात एकवटली आहे. ते सैकिया कोण आहेत ते बघूयात. तर सैकिया हे आसामचे माजी क्रिकेटर, विकेट किपर बॅटर, पण त्यांनी फक्त चार मॅचेस खेळल्या ज्यात फक्त त्रेपन्न रन्स केले. पण त्या एका सीझन नंतर सैकिया यांना संधी मिळाली नाही. त्यानंतर त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं. वकिलीत तरबेज झाल्यानंतर आसाम क्रिकेट संघटनेत सुरू असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवला. त्यांनी ते प्रकरण एवढं लावून धरलं की आसाम क्रिकेट संघटनेमधल्या अधिकाऱ्यांना पदावरून बाजूला जावं लागलं. त्यांच्या जागी सैकिया यांचीच वर्णी लागली. आसामचे मुख्यमंत्री असलेल्या हेमंत बिस्वा शर्मा यांचे सैकिया हे वर्गमित्र. सैकिया यांनी आसाम सरकारची हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा बाजू मांडली आहे. याआधी ते B C C आयचे जॉईंट सेक्रेटरी म्हणून काम पाहत होते, पण आता ते सेक्रेटरी असतील. टीम निवडीपासून बरेच हक्क आणि अधिकार त्यांच्याकडे असतील. आता सेक्रेटरी नव्हे आणि नियम सुद्धा नवे, असे नियम जे काही जणांची अडचण करतील आणि कदाचित काही जणांचा मार्ग मोकळा. आता हे नियम काय, तर सध्या चर्चा सुरू आहे की सिनियर प्लेयर्ससाठी B C C I आणखी कडक नियम आणणार आहे. आता विषय कसा होतो तर विराट Kohli, रोहित शर्मा, के एल राहुल हे सिनियर प्लेयर्स मोजक्याच सिरीजमध्ये खेळत होते. एखादी मोठे टुर्नामेंट झाल्यावर जर पुढची सिरीज असली तर हे प्लेयर्स हमखास विश्रांती मागायचे. पण आता नव्या नियमानुसार जर कुठलाही प्लेयर विश्रांती मागत असेल तर त्यांना त्याबद्दलचं लेखी कारण B C C आयला देणं गरजेचं आहे. ते कारण पटलं तरच त्या खेळाडूला विश्रांती घेता येऊ शकते. साहजिकच मोठ्या स्पर्धेत खेळायचं आणि छोट्या सिरीज वेळी बाहेर थांबायचं हा पॅटर्न आता वर्कआउट होणार नाही. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये झालेल्या पराभवानंतर हेड कोच गौतम गंभीरनं ज्या प्लेयर्सला टेस्ट क्रिकेट खेळायचं आहे त्यांनी डोमेस्टिक क्रिकेट खेळलं पाहिजे असं स्टेटमेंट केलं होतं. त्यानंतर आता रोहित शर्मानं मुंबईच्या टीमच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये हजेरी लावली. शुभमन गिलनं आपण पंजाबच्या पुढच्या मॅचसाठी अवेलेबल आहोत असं सांगितलं. थोडक्यात फॉर्ममध्ये नसलेल्या दोन्ही प्लेयर्सना डोमेस्टिक क्रिकेट खेळायची तयारी दाखवली. आता या सगळ्याचं प्रेशर कुणावर येतंय तर विराट कोहलीवर, कारण Kohli सुद्धा फॉर्मच्या बाहेर आहे. पण Kohliनं मात्र डोमेस्टिक क्रिकेट खेळायचा कोणताही निर्णय घेतलेला नाही असंच सांगण्यात येतंय. त्यामुळं Kohliला वेगळा न्याय आणि रोहित गिलला वेगळा न्याय असा निर्णय B C C I घेणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. पण या सगळ्यात B C C I प्लेयर्ससाठी आणखी वेगळे नियम आणणार का अशाही बातम्या येत आहेत. सध्या माध्यमांमध्ये चर्चेत असलेले संभाव्य नियम काय आहेत ते सुद्धा पाहूयात. तर भारतीय टीमचा दौरा असेल तर खेळाडूंसोबत त्यांच्या गर्लफ्रेंड किंवा पत्नी सुद्धा राहतात. पण आता नव्या नियमानुसार खेळाडूंच्या पत्नी किंवा गर्लफ्रेंडसाठी बंधन असतील. जर पंचेचाळीस दिवसांची किंवा त्यापेक्षा मोठी टूर असेल तर प्लेयर्सच्या पत्नी किंवा गर्लफ्रेंडला फक्त चौदा दिवसच प्लेयर्स सोबत राहता येईल. जर त्यापेक्षा कमी दिवसांची टूर असेल तर फक्त सात दिवसांसाठीच प्लेयर्सला आपल्या कुटुंबाला सोबत ठेवता येईल. आता हा नियम कधी आला तर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या वेळी पूर्ण वेळ विराट Kohli आणि के एल राहुलचं कुटुंब हे प्लेयर्स सोबतच राहिलं होतं आणि यामुळेच असा नियम तयार करण्यात आला असावा अशी चर्चा सध्या होत आहे. B C C I आणखी एक नियम आणायच्या तयारीत आहे, तो म्हणजे सगळे प्लेयर्स एकाच टीम बसमधून प्रवास करतील. आता या नियमाचं मेन कारण असं आहे की ऑस्ट्रेलिया टूरवेळी सगळी टीम एकाच बसमधून प्रवास करत होती, मात्र विराट Kohli त्याच्या कुटुंबासोबत प्रवास करत होता. त्यामुळं टीम बॉन्डिंग वाढावं आणि सगळे प्लेयर्स एकाच पातळीवर असावेत म्हणून हा नियम आणला जाईल अशी सुद्धा चर्चा आहे. B C C I Gautam Gambhir बद्दल सुद्धा कठोर नियम आणेल अशी चर्चा आहे. सध्या जे संभाव्य नियम पुढे आले आहेत त्यानुसार B C C आयनं गौतम गंभीरच्या पर्सनल मॅनेजरला टीमपासून वेगळ्या हॉटेलमध्ये राहावं लागेल, तो ड्रेसिंग रूम किंवा डग आउटमध्ये येऊ शकणार नाही. हा नियम B C C I तयार करेल असं सुद्धा बोललं जात आहे. पण गंभीरची अडचण फक्त वैयक्तिक पातळीवरच होईल असं नाही, तर गंभीर हेडकोच झाल्यावर सपोर्ट स्टाफ निवडण्यासाठी B C C आयनं त्याला पूर्ण मोकळीक दिली होती. त्यानुसार अभिषेक नायर, मोर्ने मॉर्कल यांची नियुक्ती झाली. आता B C C I support स्टाफचं contract हे जास्तीत जास्त तीन वर्षांचंच असेल असा निर्णय आणायची शक्यता आहे. आता जर हे संभाव्य नियम बघितले तर B C C आयनं विराट Kohli आणि gautam gambhir या दोघांना टार्गेट केल्याची चर्चा आहे. याचं कारण म्हणजे प्रवास, कुटुंबाला सोबत घेणं या दोन्ही नियमांमध्ये करण्यात आलेले बदल. दुसऱ्या बाजूला रोहित आणि गिल डोमेस्टिक क्रिकेट खेळत असतील, रोहित खराब फॉर्म नंतर टीमच्या बाहेर जात असेल तर Kohliवर दबाव वाढणार ही गोष्ट सुद्धा स्पष्ट आहे.
गंभीरच्या पर्सनल मॅनेजरपासून त्याच्या आवडीच्या कोचिंग स्टाफपर्यंत B C C I कडक नियम आणेल अशी चर्चा आहे. टीम सिलेक्शन किंवा कॅप्टन्सीच्या निर्णयाबद्दल गंभीर आणि सिलेक्शन कमिटीमध्ये वाद असल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वी आल्या होत्या. B C C आयचं नवं नेतृत्व सुद्धा बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधल्या परफॉर्मन्स नंतर गंभीरवर नाराज आहे अशाही बातम्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, B C C आयचे नवे नियम प्रत्यक्षात आले तर ते कुणाचा गेम करतील? B C C I कुणावर डाव टाकतंय? या नियमांचा टीम इंडियाला फायदा होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.